आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बाबासाहेब सूर्यवंशी समाजरत्न पुरस्काराने सन्मानित उदगीर येथील सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब सूर्यवंशी यांना मराठवाडा स्तरीय समाजरत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. दिनांक जुलै अठ्ठावीस दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित कार्यक्रमात हा पुरस्कार वितरित करण्यात आले. राष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी समितीतर्फे छत्रपती संभाजीनगर येथील मौलाना आझाद रिसर्च सेंटर येथे आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी घाटी शासकीय महाविद्यालय व रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून छत्रपती संभाजीनगरचे सहाय्यक पोलीस उपायुक्त नवीन कुमावत, राष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी समितीचे अध्यक्ष सय्यद साबेर सय्यद सरदार, सचिव अखिल अहमद रामपुरे, उपाध्यक्ष शेख शरीफ अहेमद, बंडू पुरुषोत्तम बच्चव व प्रसिद्ध गोल्डन मॅन मेश्राम यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. राष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी समिती दरवर्षी सामाजिक क्षेत्रात निस्वार्थपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यास समाजरत्न पुरस्कार देऊन गौरव करण्यात येतो. सन दोन हजार तेवीस चोवीस साठी संस्थेच्या वतीने उदगीर येथील सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब सूर्यवंशी यांना प्रदान करण्यात आला आहे. बाबासाहेब सूर्यवंशी यांना मिळालेल्या पुरस्कारबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन व शुभेच्छांवर्षाव होत आहे. त्यांना मिळालेल्या समाजरत्न पुरस्कारबद्दल सुनील गोडबोले, मारुती तलवाडकर, मनोहर गायकवाड, माजी नगरसेवक शेख फैयाज, संग्राम गडकर, प्राध्यापक कैलास कांबळे, दत्ता भोसले, उत्तम पकोळे, शिवाजी पकोळे, रत्नदीप बलांडे, सुनील पकोळे आदींनी अभिनंदन केले.